तर मला आशा आहे आणि खात्री आहे की आत्तापर्यंत आपले जे सेशन्स झालेले आहेत या personal finance मास्टर क्लासचे, एकूणच पैशाच्या नियोजनाबद्दलचे, हे तुम्हाला आवडत असतील आणि यातून तुम्हाला खरोखर व्हॅल्यू ॲडिशन मिळत असेल. If yes तर तसं कमेंट्समध्ये लिहा. तुमचे जे काही प्रश्न असतील आत्तापर्यंतच्या सेशन्सवरती, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळणार आहेत येणाऱ्या सेशन्समधून. तरीसुद्धा एखादा प्रश्न अनुत्तरित राहिला तर तो आपल्या लाईव्ह सेशन्समध्ये, आपल्या डिस्कशन्समध्ये नक्की कव्हर होईल, त्यामुळे त्याची काळजी करू नका. आपण जे इन्फ्लेशन बघितलं विशेषतः ते आणि त्याच्या आधीचे जे सेशन्स बघितले बेसिकचे इमर्जन्सी फंड रिलेटेड, यातून ही सुद्धा मला खात्री आहे की सेशन जेव्हा आपण सुरू केलं त्या सुरुवातीला 10 लाख रुपयांचं जे मी तुम्हाला प्लेझंट सरप्राईज दिलेलं होतं की हे 10 लाख तुम्हाला अचानकपणे मिळालेत आणि तुम्हाला हवे तसे खर्च करा, तर त्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला काही पार्ट्समध्ये पार्शियली आता मिळायला सुरुवात झाली असेल. ते पैसे कुठे ठेवायला हवेत, त्यापैकी किती पैसे कुठे ठेवायला हवेत, कसे ठेवायला हवेत, याचीसुद्धा उत्तर तुम्हाला मिळाले असतील. आता या पुढे जे येणारे सेशन आहेत, कंपाऊंडिंग रिलेटेड असतील, ॲक्टिव्ह आणि पॅसिव्ह इन्कमच्या संदर्भातले असतील किंवा ॲसेट क्रिएशन लायबिलिटीज या संदर्भातले असतील, ह्याच्यामुळे तुम्हाला पूर्ण आणि पूर्ण संपूर्ण उत्तर मिळेल त्या 10 लाख रुपयांच्या प्रश्नाचं सुद्धा. आणि आता आपण बघूया अजून एक महत्त्वाचं, सगळ्यात महत्त्वाच्या सेशन्सपैकी एक असं, ते म्हणजे कंपाऊंडिंगची ताकद. म्हणजेच बऱ्याच सायंटिस्टनी ज्याला जगातलं आठवं आश्चर्य असं म्हटलं ते. तर बऱ्याच वेळेला काय होतं माहिती आहे का, आपण खूप ठिकाणी ऐकत असतो, माझ्या यूट्यूब चॅनलवरती सुद्धा मी बऱ्याच वेळा हे शब्द वापरलेत आणि बऱ्याच जणांना असं वाटू शकतं की अरे नेमकं काय बोलतोय हा माणूस, काय बरळतोय, की समजा निफ्टी 50च्या इंडेक्स फंडमध्ये तुम्ही 10,000 रुपयाची SIP सुरू केली तर येणाऱ्या 5 वर्षामध्ये 12%चा CAGR पकडून, म्हणजेच कंपाऊंडेड ॲन्युअल ग्रोथ रेट पकडून तुमच्या त्या 10,000 रुपयाच्या गुंतवणुकीचे मंथली 10,000 रुपये गुंतवणुकीचे कदाचित 7-8 लाख रुपये होतील. आणि हे आकडे असे मोठे मोठे लोक तोंडावरती फेकत असतात ना की 10,000ची SIP केली तर 20 वर्षात 2 कोटी होतील, इतका अमुक अमुक केलं तर इतक्या वर्षात तमुक तमुक कोटी होतील, 40 कोटीची वेल्थ, 400 कोटीची वेल्थ. पण हे सगळं बघितल्यानंतर जनरल लेमॅनचा प्रश्न असा असतो की अरे हे नेमकं काय आहे ते समजावून सांग, आणि ही कंपाऊंडिंग म्हणजे काय हेही समजावून सांग, आणि त्यातून खरंच एवढी ग्रोथ माझी कशी काय होणार आहे हे समजावून सांग. तर हेच सगळं सोप्या भाषेमध्ये सोप्या पद्धतीने सगळ्यांना सहजपणाने कळेल हे आपण डिस्कस करणार आहे. त्यासाठी आपण जाऊया गुगल शीटवरती, जेणेकरून with the help of calculations मी तुम्हाला या गोष्टी दाखवू शकेन. तर तुम्हाला काही आकडे स्क्रीनवरती दिसत असतील, काही त्या आकड्यांची काळजी करायची किंवा टेन्शन घ्यायची गरज नाही आहे, प्रत्येक आकडा व्यवस्थित तुम्हाला समजावून सांगणार आहे. तर बघा, आपण असं म्हणालो की 1,000 रुपये मला गुंतवायचे आहेत, बेसिक, अगदी बेसिक फिगर घेऊया आपण सुरुवातीला, 1,000 रुपये गुंतवायचे आहेत आणि मला असं कळालं की 12%चा रिटर्न मला मिळतो. तर या आकड्यांवरती फोकस करा. ही झाली आपली 1000 रुपयांची गुंतवणूक, आपल्याला मिळणाऱ्या 12%चा रिटर्न. त्यामुळे आपण असं म्हणूया की 10 वर्षासाठी मला हे 1000 रुपये गुंतवायचे आहेत आणि मला यावरती 10% 12%चा रिटर्न मिळणार आहे, बरोबर. तर तुम्ही साधं सोपं गणित आपण काय घालणार यावरती की 1000 रुपये ठीक आहे गुंतवले, 12% गुंतवले आणि 10 वर्षांसाठी गुंतवले. तर 12% जर का 10 वर्षासाठी मी गुंतवत असेल तर 10 वर्ष इंटू 12% म्हणजे 120%चं रिटर्न मी एक्सपेक्ट करू शकतो, बरोबर आहे. म्हणजेच 1000 रुपयेवरती 120% जर आपण कॅल्क्युलेट केले तर ते येतील 1200 रुपयाच्या आसपास, बरोबर आहे. साधं सोपं मॅथ आहे. 1000 रुपयापासून आपल्याला 1200 रुपयाचं रिटर्न मिळालं, म्हणजेच at the end of 10th year, म्हणजे 10 वर्ष जेव्हा संपतील त्यावेळेला माझं रिटर्न किती असेल, 2200 रुपयाची माझी व्हॅल्यू असेल आणि 1200 रुपयाचं रिटर्न असेल, बरोबर आहे. पण आपण जेव्हा आपले खरे रिटर्न्स कॅल्क्युलेट करायला जातो 1000 रुपयाच्या बेसिक गुंतवणुकीवरती, तेव्हा ते येतात जवळजवळ 2106 रुपयाच्या आसपास. तर आता हे कशामुळे होतं? आपला रेट बदलतो आहे का? नाही, आपला 12%चा जो रेट आहे तो सेम राहतो आहे. म्हणजेच काय, मला 100 रुपये मी जेव्हा गुंतवतो तेव्हा मला 12 रुपयाचं रिटर्न मिळतं. म्हणजेच मी जेव्हा 1000 रुपये गुंतवेन तेव्हा मला 120 रुपयाचं रिटर्न मिळेल. हे साधं सोपं गणित आहे, हे कंटिन्यू राहणार आहे. पण आपला जो मुळात बेस आहे, म्हणजे जी बेस रक्कम आहे, ही दरवर्षी बदलत जाते चक्रवाढ व्याजाने आणि त्यामुळं आपल्याला हायर रिटर्न मिळतात आणि हा आपला फायदा होतो. तुम्ही विचार करून बघा, बऱ्याच वेळेला काही बँक्स असतील, इन्शुरन्स कंपनीज असतील, आपल्याला वेगवेगळ्या स्कीम्स विकत असतात. जसं की बँक काय म्हणते आपल्याला, तुम्ही 20 वर्षासाठी हाऊसिंग लोन घ्या आणि आम्ही फक्त 8-8.5% तुम्हाला लोन देऊ आणि तुम्ही 20 वर्ष आरामात EMI भरत राहा. आता बँकेने काय हा धर्मादाय बिझनेस उघडलेला आहे का की तुमचा फायदा व्हावा म्हणून बँक देते? नाही, यात बँकेचं कंपाऊंडिंग इंटरेस्टमुळं खूप मोठं अर्निंग होतं. अशाच पद्धतीने इन्शुरन्स कंपनीतसुद्धा अशाच पद्धतीनं कंपाऊंडिंग इन्कममुळं खूप मोठ्या झालेल्या आहेत. तर ही जी कंपाऊंडिंगची पॉवर आहे ही जर आपण आपल्या बाजूने वळवून घेतली instead of giving it out to others, तर एक नेक्स्ट लेवलची वेल्थ आपण क्रिएट करू शकतो. आधी आपण छोटं उदाहरण बघतो, त्यानंतर आपण थोड्या मोठ्या एक्झाम्पलकडे जाऊया. तर आत्तापर्यंत आपण काय बघितलं, आपण 1000 रुपये गुंतवले, त्यावरती 12% जर आपण रिटर्न काढला 10 वर्षांसाठी तर तो येईल 120%, 12% इंटू 10 वर्ष, म्हणजेच रिटर्न्स येतील 1200 रुपये आणि आपल्या 1000 रुपयाची व्हॅल्यू जी आहे ती 10 वर्षानंतर होणार 2200 रुपये, म्हणजेच 1000 प्लस 1200. पण हे गणित कंपाऊंडिंगमुळे नाही चालत, तर हे गणित बेटर होतं because of compounding. ते कशामुळं? तर बेस ऑफ इन्व्हेस्टमेंट जी आहे ही दरवर्षी बदलल्यामुळं. आता ही बदलते कशामुळे? तर पहिल्या वर्षी काय होतं, आपण जेव्हा 1000 रुपये गुंतवलेले असतात तेव्हा आपल्याला 12%चा रिटर्न मिळतो, म्हणजेच रुपी टर्म्समध्ये 120 रुपयाचा रिटर्न मिळाला. आणि हा जो 120 रुपयाचा रिटर्न आहे याची व्हॅल्यू झाली 1120 रुपये, म्हणजेच 1000 प्लस 120, 1120, 1120. ओके. आता जेव्हा आपण दुसऱ्या वर्षीसुद्धा 12% रिटर्न मिळवतो तेव्हा हा रिटर्न 1000 रुपयाच्या बेस व्हॅल्यूवरती नसतो, तर 1000 रुपये प्लस मागच्या वर्षीचा रिटर्न इयर वनमधला 120चा, यामुळे जी आपली बेस झालेली आहे इन्व्हेस्टमेंटची व्हॅल्यू ती 1120 रुपये झाली. आणि ह्या 1120 रुपयेवरती 12% जेव्हा रिटर्न मिळतो तो 134 रुपये असतो. म्हणजेच जर इयर वन आणि इयर टूमधला गॅप आपण बघितला तर पहिल्या वर्षी आपल्याला 120 रुपये मिळाले होते आणि दुसऱ्या वर्षी मात्र आपल्याला 134 रुपये मिळतात आणि त्यामुळं आपली इन्व्हेस्टमेंटची व्हॅल्यू ही सरळ होते 1254 रुपये. आणि हेच गणित दरवर्षी पुढे पुढे होत जातं. म्हणजेच काय, माझ्याकडे मी सुरुवातीला 100 रुपये गुंतवले, त्यावरती मला 12% 12 रुपये मिळाले, मग त्याचे झाले 112 रुपये. दुसऱ्या वर्षी मी 112 रुपये गुंतवले, त्यावरती परत 12% मला जवळजवळ 14 रुपये मिळाले आणि त्यामुळे ही व्हॅल्यू झाली 126 रुपये. अशाच पद्धतीचं गणित 1000 रुपयाच्या बेस व्हॅल्यूसाठी होतं. बेस ऑफ इन्व्हेस्टमेंट जो आहे तो 1000, त्यानंतर 1120, मग 1254 असा करत शेवटच्या वर्षी जवळजवळ 2700 रुपयाला जातो. त्यामुळे इरिस्पेक्टिव्ह ऑफ the fact की आपल्याला रिटर्न जो मिळणार आहे तो फिक्स आहे 12%चा, आपली रिटर्न इन रुपीजची व्हॅल्यू ती मात्र दरवर्षी वाढत राहते. आणि जेव्हा आपण एखाद्या लोनवरचं इंटरेस्ट देत असतो त्यावेळेला काय होतं, आपण सुरुवातीला घेतो मोठं लोन 50 लाख रुपयांचं, त्या 50 लाखाच्या पूर्ण लोनवरती म्हणजेच पूर्ण प्रिन्सिपलवरती आपण मोठाली इंटरेस्टची अमाऊंट देतो. ही जी काही इंटरेस्टची अमाऊंट आपण EMIद्वारे देतो, तर सगळ्यात आधी बँक काय करते, EMIची जी काही अमाऊंट येते ती इंटरेस्टला क्रेडिट करते आणि त्यानंतर प्रिन्सिपल रिपेमेंटला करते. त्यामुळे प्रिन्सिपल जे आहे आपल्या लोनचं ते जास्तीत जास्त बाजूलाच राहतं आणि आपण जास्तीत जास्त इंटरेस्ट पे करत राहतो एका पद्धतीने चक्रवाढ व्याजाने, आणि म्हणून बँकेला खूप मोठा फायदा होतो आपल्या इंटरेस्टमधून. म्हणजेच आपण जर का 60-70 लाखाचं लोन घेतलं 20 वर्षासाठी तर आपली रिपेमेंट व्हॅल्यू जवळजवळ 2 कोटीच्या घरामध्ये असते. लोनचा पार्ट तुम्ही आत्ता थोडासा इग्नोर केला तरीसुद्धा चालू शकेल, आपण तो सेपरेटली कव्हर करू एखाद्या सेशनमध्ये, त्याची काळजी करू नका. पण आत्ता जेव्हा आपण म्हणतोय की कंपाऊंडिंगची पॉवर आपल्या बाजूने घ्यायची, तर आपल्याला काय करायचं आहे, रिटर्न जे आहे ते 120%च्या ऐवजी 210%चं मिळवायचं आहे आणि हे 210%चं रिटर्न ऑटोमॅटिकली आपल्याला मिळणार आहे. म्हणजेच काय होणार आहे, आपण जर इथे रिटर्न इन रुपीज बघितलं आणि व्हॅल्यू ऑफ इन्व्हेस्टमेंट बघितली तर याची टोटल व्हॅल्यू जी झाली आहे 1000 रुपयाची 10 वर्षांच्या नंतर ती झाली 3106 रुपये. म्हणजेच आपल्याला 1000 रुपयाच्या गुंतवणुकीवरती 10 वर्षामध्ये 2106 रुपये मिळालेत. म्हणजे जर आपण ॲब्सोल्यूट रिटर्न जर बघितलं यावरती in rupee terms, in percentage terms, तर ते आपले होणार आहेत 210%च्या आसपास.
म्हणजे सुरुवातीला आपण जे बेसिक गणित केलेलं होतं की मला 12% रिटर्न मिळणार आहे 10 वर्षासाठी, म्हणजेच मला 120% रिटर्न मिळतील, तर नाही, हे 120% न मिळता आपल्याला ॲक्च्युली मिळतात 210%. आणि त्यामुळेच आपण याला म्हणतो पॉवर ऑफ कंपाऊंडिंग. आणि ऑटोमॅटिकली आपला जो 12%चा बेस रेट आहे इन्व्हेस्टमेंट्सवरचा, हा होऊन जातो 14%चा. आता हा 14%चा कसा झाला, तर आपण सिम्पल गणित काय केलेलं आहे, ही जी काही 210%ची रिटर्न मिळालेल्या पर्सेंटेजची फिगर आहे याला आपण डिवायडेड बाय 10 वर्ष केलेलं आहे, ॲज सिम्पल ॲज that. म्हणजेच आपल्याला 14% दरवर्षी मिळत गेलेले आहेत. कंपाऊंडेड ॲन्युअल ग्रोथ आपला जे आहे ती 14%च्या आसपासची झालेली आहे. आपण जर व्हॅल्यू ऑफ इन्व्हेस्टमेंट बघितली इयर वाईज कशी वाढत गेली, तर जे 1000 रुपये होते त्याचे आपले झालेले आहेत जवळजवळ 3100 रुपयाच्या आसपास आणि हे 10 वर्षामध्ये वाढत गेलेत. हेच आपल्याला हा ग्राफसुद्धा दाखवतो. आणि आता आपण आलो आहे जो कंटेंट तुम्हाला व्हायरल होताना दिसतो त्या गणितामागं. बरेच जणं म्हणतात ना की मोठं टेबल असतं कंपाऊंडिंगचं आणि इतक्या वर्षात इतकी SIP केली तर तुमचे एवढे रुपये होतील वगैरे वगैरे. तर आता आपण काय बघतोय की जर बेसिक इन्व्हेस्टमेंटची अमाऊंट जी होती, जी आपण सुरुवातीला 1000 घातली होती समजण्याच्या पर्पजसाठी, ती आता आपण म्हणतो 1 लाख रुपये आहे बेस ऑफ इन्व्हेस्टमेंट. आपला रिटर्न सेम आहे 12%चा, जो मी स्टँडर्ड पकडला आहे, जो युजली म्युच्युअल फंडमध्ये सहजपणानं मिळतो इक्विटी म्युच्युअल फंड्समध्ये, ठीक आहे. आणि रुपी टर्म्समधले जे रिटर्न्स आहेत आपले, हे पहिल्या वर्षी 12,000 असतील, मग 13,000, मग 15,000, 16,000 असे वाढत जाऊन आपले रिटर्न जे बघतोय आपण हे जवळजवळ जे आपलं शेवटचं वर्ष म्हणजे 40 ते 42 वर्ष आपण जर गुंतवणूक केली, हे मी गणित कशावरून केलं आहे तर 40 ते 42 म्हणजेच काय, 18 ते 19व्या वर्षी जेव्हा ॲक्च्युली पॉकेट मनी आपल्याला मिळायला सुरू होतो तेव्हा जर आपण गुंतवणूक करायला सुरू केली आणि आपल्या रिटायरमेंटच्या एजपर्यंत गुंतवणूक केली किंवा सुरुवातीलाच एक मोठी अमाऊंट आपण टाकून ठेवली गुंतवणुकीसाठी आणि ती कंपाऊंडिंगने आपण जर वाढवत राहिलो तर किती होईल, या हिशोबाने ही 42 वर्ष घेतलेली आहेत, यामागं दुसरं काही लॉजिक नाही.